नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे तलोजा येथे आणि आपल्यासोबत आहेत प्रल्हाद केनी सर, जे बी जे पीचे तालुका सरचिटणीस आहेत आणि आपल्यासोबत ते बोलण्याचा प्रयत्न करतात. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बोला सर, नमस्कार.
नमस्कार.
अ, आज मतदान आहे वीस नोव्हेंबर आणि बघतोय दुपारचा टाईम आहे आणि वोटर देखील भरपूर प्रमाणात बाहेर निघत आहेत, मतदान करत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
आज आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर विश्वास ठेवून आणि आपल्या भारताने संविधान ज्यांनी लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खऱ्या अर्थाने जो मतदानाचा हक्क दिलेला आहे तो मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आज सर्व जनता अ, ही मतदान केंद्रापर्यंत येत आहे.
जोरात.
अत्यंत चांगला प्रतिसाद यावेळेला मतदार राजा अ, घेताना दिसत आहेत. आपण प्रत्येक बूथवर गेलात तर बघ बघाल की गर्दीच गर्दी ही जमलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने मी सांगेन की आमदार प्रशांतदादा ठाकूरसाहेब यांच्या अ, माध्यमातून अ, जे विकास कामं केलेली आहेत आणि विकासाच्या जोरावर आज आम्ही मतदारांना आव्हान केलं आणि खरोखर म मतदार राजा विकासाच्या दृष्टीने आमदार प्रशांतदादा ठाकूरसाहेब यांच्यासाठी आज भरघोस रांगेने अ, रांगा लावून आज मतदान केंद्रावर उभे आहेत. किती लोक येतात, भेटतात, जातात आणि सांगत राहतात ज्यांना आमचं मत सबका साथ सबका विकास म्हणजे भारतीय जनता पार्टीला.
नक्की सर, तुम्ही सांगायचं माहिती तर पी आता पनवेल विधानसभाबद्दल आपल्याशी बोलतो तर पी पनवेल विधानसभेमध्ये जवळजवळ सर्व पक्षाने आपले कॅन्डिडेट उभे केलेले आहेत. मनसेचे योगेश चिले आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या लीना गरड मॅडम आहेत, विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर आहेत आणि माजी आमदार बाळाराम पाटील आहेत. एक चौरंगी लढत आहे, त्या लढतीबद्दल काय वाटतं?
चौरंगी लढतीमध्ये चौकार, विजयाचा चौकार सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यावेळेला निश्चितपणाने मारतील. आणि मी तरी सांगतो अ, पन्नास हजाराच्या वर लीड घेऊन चौकार मारतील, हे सुद्धा मी आपल्याला आपल्या या अ, चॅनलच्या माध्यमातून सांगतो. कारण अ, जे उमेदवार दिलेले आहेत, स्वतः बालाराम पाटील हे उमेदवार राहिलेले आहेत आणि उमेदवार असताना सुद्धा उमेदवार आहेत ते तीन वेळेला ते आता पराभूत झालेले आहेत. एकदा अ, विधान परिषदेवर ते निवडून गेले, परंतु दुसऱ्यांदा विधानसभेवर गेल्यानंतर त्यांना अ, लगेच लोकांनी दाखवलं की सहा वर्षामध्ये तुम्ही एक रुपयाचं काम केलं नाही, जनतेच्या कामांना आले नाहीत, आपला स्वतःचा कार्यभाग भागवला. त्याच्यामुळे जनतेने त्यांना अ, शिक्षक परिषदेमध्ये जेव्हा उमेदवार होते त्यावेळेला त्यांनी घरी घरचा रस्ता दाखवला आणि आताही आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांसोबत ते लढत आहेत. हे तिसऱ्यांदा लढत आहेत, म्हणजे दोनदा प्रशांतदादा ठाकूर साहेबांनी त्यांना पराजित केलेलं आहे आणि त्यांच्या पर्या पराजिताची हॅट्रिक आता आमदार प्रशांतदादा ठाकूर करतील आणि विजयाचा चौकार आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब निश्चितपणाने करतील.
अ, नक्की सर, मी पुन्हा आपल्याला सांगतो की मी अनेक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बोललो, समाजसेवकांना बोललो, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर बोललो, पण अ, बोलतात की दोन हजार चोवीसमध्ये एक काटेकी टक्कर म्हणजे मुकाबला आपल्याला पनवेलमध्ये बघायला मिळेल. काय वाटतं, मुकाबला आहे का पनवेलमध्ये?
मला नाही वाटत ज्यांनी सांगितलं असेल ते हसण्यासारखी जोकच आहे. कारण तुम्ही बघा, आज एवढे आम इतकी वर्ष झाली भारतीय जनता पार्टीचा आमदार नव्हता. जेव्हापासून आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब हे आमदार झाले तेव्हापासून खऱ्या अर्थाने पनवेलच्या विकासाला सुरुवात झाली. आज तुम्ही विचार करा, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पनवेलच्या किती विकास झाला आपण पाहतात. आज मला सांगा, शेतकरी कामगार पक्षाच्या जेव्हापासून पंचायत समिती जिल्हा परिषद अस्तित्वात आली तेव्हापासून आजपर्यंत जिल्हा परिषद पंचायत समिती शेतकरी कामगार पक्षाच्या हातामध्ये आहे. मग का त्यांना विकास करता आला नाही? स्वतः शेतकरी कामगार पक्षाच्या हातात असणारी आजपर्यंत पंचायत समितीचा ऑफिस त्यांना बांधता आला नाही. फक्त सत्तेचा मलिंदा खाण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं. आज जिल्हा परिषदेमध्ये ज्या वेळेला पंचायत समितीमधून किती गावांचा विकास झाला, कुठे रोड होते, कुठे गटारं होती, कुठे कॉन्क्रीट होते, पण ज्या वेळेला आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आमदार झाले आणि खऱ्या अर्थाने आमदार निधी काय असते आणि निधी काय असतो तो लोकांना मान माहीत झाला, गावाला माहीत झाला. कारण आज तुम्ही कुठल्याही वाड्या पाड्यात मोहल्ल्यामध्ये जा, कुठल्याही याच्यामध्ये जा, तुम्हाला कॉन्क्रीटचे रस्ते दिसतील सुसज्ज. आता आमच्या इथं तलोजा फेज वनमध्ये आपण बघाल दोन तीन गार्डन आता विकसित झालेले आहेत, दोन्ही गार्डन सुंदर झालेले आहेत. अडीच कोटी निधी यांना दिलेला आहे. असे भरपूर निधी आमच्या याच्यात आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांनी केलेला आहे. असा एकही गाव नाही की तिथं प्रशांतदादांनी विकास काम केलेला नाही. आता या पाच वर्षामध्ये एकवीस हजार कोटीची कामं, एकवीस हजार कोटीचा निधी आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांनी आणला आणि अशा विकास पुरुषाला लोक डोक्यावर घेऊन नाचतात. मी तुम्हाला आवाहन करतो की आपण तेवीस तारखेला या, मी स्वतः आमदार साहेबांना डोक्यावर घेणार आहे आणि विजयाचा चौकार आम्ही निश्चितपणाने मांडणार आहोत, याच्यामध्ये काही दुमत नाही.
अ, नक्की सर, आपण सांगत आहात विजयाचा चौकार मारणार. तर आज वीस नोव्हेंबर आहे आणि जवळजवळ दुपार देखील झालेली आहे, मतदानी बाहेर निघून मतदान करत आहेत. तर मी एक आपण आता तलोजा फेस वनमध्ये आहात, आपण फेस टूमधून काही म इथल्या म्हणजे मतदारांना, स्थानिक मतदारांना काय आव्हान करू शकता?
आज खऱ्या अर्थाने आमचे ज्या संघटना काम करतात, म्हणजे त्याच्यामध्ये आमचे राष्ट्रीय स्वयंसंघ संघ असेल, आमचे विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आहेत. भारतीय जनता पार्टीला मानणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी जो आज घरोघर जाऊन जो प्रचार केला आणि मतदार राजाला मत मतदानाच्या बूथपर्यंत घेऊन आले. आम्ही सर्व जनतेला ज्या विश्वासाने तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून मतदान करताय, तुमच्या विश्वासाला कुठलाही तडा न जाता आम्ही निश्चितपणाने या सर्वांगी पनवेलचा सर्वांगीण विकास काम काम करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आणि मतदार राजांचे मी पुनश्च एकदा आभार मानीन की एवढ्या संख्येने आपण आज उतरलात. मी पुनश्च आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदार राजांचे मी आभार प्रकट करतो.
नक्कीच सर, आम्ही देखील आमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगत आहोत की जास्तीत जास्त प्रमाणात बाहेर निघावं आणि मतदान करा तुम्ही. आता जवळजवळ मी दुपारचा टाईम झालेला आहे, काहीतरी आता आमच्या एक माहितीनुसार फोर्टी पर्सेंट मतदान झालेलं आहे पनवेलमध्ये आणि नक्कीच याचा जो आकडा वाढला पाहिजे, भरपूर प्रमाणात वाढला पाहिजे. तर मी एक शेवटचा प्रश्न सर तुम्हाला विचारतो.
अजून
तुम्ही एक आज सुट्टी आहे, गव्हर्नमेंट सुट्टी जाहीर केलेली आहे, तर मतदारांना, पनवेलच्या मतदारांना आणि महाराष्ट्राच्या मतदारांना काही सांगू शकता का?
मी मतदार राजाला निश्चितपणाने आवाहन करीन की आपल्याला जी आज सुट्टी मिळाली आहे ती आपल्याला आपल्या संविधानानं, आपल्या बाबासाहेब आंबेडकरानं नी यांनी जो आपल्याला मतदानाचा हक्क दिला आहे तो हक्क बजावण्यासाठी दिला आहे. आणि मी खरोखर म्हणजे जेथे जेथे ज्यांनी ज्यांनी सुट्टीचा आनंद घ्यायलासाठी मतदान न करता गेले असतील अशा लोकांवर मी ज्या ज्या जिथे जिथे ते काम करत असतील तिथे तिथे त्यांच्यावर कारवाई करावी असं सुद्धा सांगेन. कारण सुट्टी ही मतदानासाठी दिलेली आहे, ना की तुमच्या मोजमज्जेसाठी दिलेली आहे. आज तुम्हाला मोज